सर्वप्रथम कैलासवासी अंजली घाटपांडे श्रोते हो असं तुम्हाला आता आज म्हणतो, कारण आपल्याला तो फार मोठा आनंद प्राप्त झालाय. मला तर तो आनंद का झाला असावा, तर कमला नेहरू उद्यानामध्ये आम्ही ज्ञानकोशकार केतकर यांची जयंती आणि पुण्यतिथी कोरोना असताना सुद्धा गेले वीस वर्ष न चुकता केलेली आहे. आणि अभिजात दर्जाचा पहिला विषय जर कोणी मांडला असेल तर तो डॉक्टर केतकरांनी मांडला होता, त्याचा आम्हाला आनंद होतो. व्यासपीठावरील आदरणीय सर्व मान्यवर आणि व्यासपीठावर बसायला योग्य असे आहेत असे अनेक व्यक्ती आज सभागृहात आहेत, त्यांनाही मी अभिवादन करतो आणि श्रोते हो म्हणतो. माझ्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या अनेक व्यक्ती इथं आहेत, त्यांचा मी सुरुवातीला उल्लेख एवढ्यासाठीच करतो की तेच माझ्या बऱ्याच वेळेला व्याख्यानातनं आणि लिखाणामध्ये सुद्धा विषय म्हणून झालेले आहेत. आदरणीय बाळासाहेब फडणवीस बँक ऑफ महाराष्ट्राचे आज इथे आहेत. त्यांनी आम्हा आधी बँकेत असताना पहिलं बँकिंगचं पुस्तक त्यांनी माझ्याकडनं लिहून घेतलं आणि काय धाडस पाच हजार प्रती काढल्या त्याच्या. एवढ्या प्रती काढतात का कधी, पण त्या काढल्या आणि सगळ्या विकल्या गेल्या, हे महत्वाचं आहे त्यांच्यामध्ये. निवृत्त झाल्यावरही सेवानिवृत्त लोकांना किमान एक हजार रुपये द्या असा सामाजिक कृतज्ञता निधी त्यांनी उभा केला आणि अनेक चांगल्या समाजसेवी संस्थांना एक बँकेतले अधिकारी आज उपस्थित आहेत. सगळ्यांच्या प्रती मी इथे त्याबद्दल कृतज्ञताच व्यक्त करतोय. त्यानंतर आदरणीय राहुल सोलापूरकर इथं आलेले आहेत, जे व्यासपीठावर त्यांना बघायला त्यांची सही घ्यायला गर्दी होती, ते मला श्रोत्यात आहेत म्हणजे मला अगदी बडबडून आलेलं आहे, कशा काय वा, तुमचं इथे मनपूर्वक मी आदरपूर्वक उल्लेख करतो. लायन शरदचंद्रजी पाटणकर इथं आलेले आहेत, जे आमचे लोकल गार्डियनच आहेत. काय असेल तर आम्ही त्यांना विचारत असतो, हे करत असतो. त्या त्यांच्या इतकी सेवावृत्तीने देणग्या दिलेली व्यक्ती मी पाहिली नाही. त्यांच्याबरोबर मी फिरून त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लोक गोळा करून त्यांना देतो. त्यांनी एक कोटी रुपयाच्या देणग्या विविध सामाजिक याला दिलेल्या आहेत. असं व्यक्तिमत्व आज त्यांच्या मिसेस, त्यांचे सहकारी राजहंस, चिरंजीव नितीन सगळे प्रेमापोटी आलेले आहेत. कारण काही कुठे द्यायचं असलं की आम्ही एकत्र येतो आणि ठरवतो, असं सतत चाललेलं असतं. आदरणीय प्रदीप नाईक आलेले आहेत, जे संबंध हिंगणे स्त्री शिक्षण संस्थेचे ते आज प्रमुख आहेत, त्यातले उपाध्यक्ष, त्यांचंही इथे जोरदार स्वागत आहे. असेल तर आणि अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे माझे सातारहून बरेच लोक आलेले आहेत. सातारा हा सात ताऱ्यांच्या मधला गाव आहे, सात किल्ले आहेत. त्यामुळं आम्हाला त्या साताऱ्यातल्या लोकांना असं सतत वर बघतच चालायचे सवय खाली कधी किल्ल्यांच्या मुळे. त्यातल्या आज कुंदावहिनी जोशी सातारहून इथं आलेले आहेत. त्यांचा मी का उल्लेख करतो की आम्ही जे उपद्व्याप पुढे केले विद्यार्थी परिषदेचे, ते एका खोलीत आम्ही पाच सहा जण रोज रात्री जमायचो. स्वतःच्या घरी कधीच झोपायचं नाही, तिथे यायचं. तिथं रात्री अपरात्री अगदी एक वाजता लागला तरी त्या चहा करून द्यायच्या खालनं. हे असं आम्हाला प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व. किती आठवणी जुन्या आहेत त्या इथं आलेल्या आहेत, त्यांचं बद्दल मी आदर व्यक्त करतो. विद्यार्थी परिषदेत काही कर्तृत्वान आहेत, म्हणजे मसाले वगैरे तयार करणं, काटदरे मसाले आज जे आहे प्रसिद्ध, त्याचं सर्व प्रोडक्शन त्यांचे चिरंजीव करत असतात. पण माझी जडणघडण जास्त जी झाली, शाळा तर आहेच, कॉलेज आहे, त्याबरोबर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ए बी व्ही पी, त्यात काय झालं, एकदा त्यांची काहीतरी एक हे असायची, दरवर्षी पहिले आले त्यांचा सत्कार. एकदा आमच्या कॉलेजमधले बहुतेक जण नापास झाले, त्यामुळे मी पहिला आलो आणि ते मला सत्कारालाच बोलवायला लागले. अहो म्हटलं मी नाही आहे पात्र त्याला, म्हटलं एका अटीवर येईन, माझे तिथं मार्क सगळ्यांचे देखत विचारायचे नाही, पहिला आलो हे खरं आहे. आणि त्यात जे ओढला गेलो ते इतके कार्यक्रम आम्ही तिथं केले. सुधीर पंडित आहेत तिथं आज, त्याचे साक्षीदार बरेच विद्यार्थी परिषदेची मंडळी इथं आलेली आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही सातत्याने कार्य तिथं करत राहिलो. चिन्मय ट्रस्टचे आदरणीय डॉक्टर मुकुंद संगमनेरकर आलेले आहेत, त्यांच्या त्यांच्याबरोबरही अनेक आदिवासी लोकांच्यात जाऊन आम्ही हे काम करत असतो, बरेच आरोग्य शिबिर. डॉक्टर राधा संगमनेरकर आहेत, ज्या स्नेहसेवाच्या सध्या अध्यक्ष आहेत आणि अनेक स्नेहसेवाची मंडळी आलेली आहेत त्या सगळ्यांना. आणि घाटपांडे सुद्धा आता स्नेहसेवाचे सदस्य झालेले आहेत, मी आहेच असं सर्व. आणि स्नेहसेवा सैनिकांना दरवर्षी सीमेवर मिळेल याप्रमाणे मिठाई पाठवते. साधारण सात हजार आठ हजार बॉक्सेस चिताईंच्या कडनं तयार करून पाठवतात. ते असं कार्य करणाऱ्या स्नेहसेवाबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करूया. कारण कित्येक जण आल्यामुळे मी आता काय करावं, भरतनाट्य मंदिर आहे जिथं आम्ही वर्षाचा मी नाटकाचा कोर्स केला, अनेक नाटकातून भूमिका केल्या मी आणि गीता बुरकेंनी मिळून. अखिल भारतीय साहित्य परिषद आहे, डॉक्टर अनुजा कुलकर्णी आहे. पैसे नसताना आम्ही सतत कार्यक्रम करायचो याचं मला विशेष वाटतंय. काय असेल ते करायचं तिथे जाऊन, या पद्धतीने. राम गणेश गडकरी आहे तर तिथं जाऊन करायचं, आचार्य अत्रे तिथं जाऊन करायचे, असे कार्यक्रम करत. महाराष्ट्र साहित्य परिषद, त्याच्यानंतर आज खास उल्लेख करावा वाटतो ते विश्व मराठी ही जागतिक पातळीवर मराठी पोचवणारी जी संस्था आहे त्याच्या आदरणीय क्षितिज पाटुकले इथं आलेले आहेत. काल ते परदेशात होते पण मुद्दाम म्हटले मी येतो तुमच्या कार्यक्रमाला आणि ते आलेले आहेत. त्यांनी ही मराठी सर्वदूर पोचवलेली आहे. कथाभारती ज्याच्या डॉक्टर मेधा कुलकर्णी या अध्यक्ष आहेत, त्याचा मी कार्याध्यक्ष आहे, त्याचे काम दीपक झवेरी टाटा मोटर्सचे जे स्पेन विभागाचे प्रमुख होते ते त्यांच्या सौ इथं मुद्दाम आलेले आहेत. ज्वेलरीमध्ये सहाशेच्या वर कामगार असलेले कुमार आणवेकर इथं आलेले आहेत त्या व्यवसायातले. आमचं उत्कर्ष मंडळ एक आहे, उत्कर्ष प्रकाशनच्या इथं रविवारी ज्यांना व्याख्यानं आज नाही आहेत ते सगळे साहित्यिक तिथं जमतात आणि चांगल्या पद्धतीनं बोलतात असं ते ते उत्कर्ष प्रकाशनचे सर्व सुधाकर जोशी ते आलेले आहेत. आचार्य अत्रे मंडळ आहे आमचं, त्याचे पुंडलिक लवे, सुहास बोकील ही मंडळी आलेली आहेत. दिवा अंकाचे प्रतिनिधी आले. दिवाळी अंकाला बँक ऑफ महाराष्ट्रमधनं मी चीफ पब्लिक रिलेशन ऑफिसर म्हणून दरवर्षी आठ वर्ष असं सातत्यानं दोनशे अंकांना जाहिराती दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी मला तिथं दर दिवा दिवा पुरस्कार हा त्यांनी मला दिलेला होता. तिथं पुणे महानगरपालिकेचे प्रतिनिधी आलेत की मराठी भाषा संवर्धन समिती ही आम्ही स्थापन केली. त्याच्यामधनं आकाशवाणीवर मी शंभर साहित्यिकांवर व्याख्यानं दिली. शंभर साहित्यिक आकाशवाणी हे कॉर्पोरेशनमुळे झालं. बारा भागातनं आम्ही साहित्यिक कट्टे त्याच्यामधनं चालवले. अष्टभुजा दुर्गादेवी मंदिराचे पदाधिकारी आहेत, तिथं काम केलं. ए बी एस एस अखिल भारतीय सांस्कृतिक संघ, याच्यामुळे मी आठ देशामध्ये जाऊन व्याख्यानं देऊन येऊ शकलो आणि युनेस्कोमध्ये सत्कार झाला. अशी ही संस्था आहे. कमला नेहरू पार्क तिथल्या हास्य क्लब ते आहेत. आमचे पुस्तक काका अशोक सुलाखे आज इथं आलेले आहेत आणि अनेक नातेवाईकी माझे आले आहेत. या सगळ्यांच्या प्रती मी कृतज्ञता व्यक्त करतो. मंडळी, एकदा एक ग्राहक पुस्तकाच्या दुकानात गेला आणि म्हणाले अमुक अमुक पुस्तक द्या. त्यांनी ते पाहिलं तर म्हणे याची किंमत दोनशे रुपये पन्नास पैसे कशी काय दिली आहे तुम्ही, पन्नास पैसे वर कशाला? तर तो दुकानदार म्हटला असं कसं, लेखकाला काय द्यायला नको का?
याच्या विरुद्ध अगदी सर्व लेखकाचा आदरातिथ्य करणारे म्हणजे आमचे रवींद्र घाटपांडे आहेत. किती प्रोत्साहन द्यावं प्रकाशकानं, एखाद्या लेखकाला किती प्रोत्साहन द्यायचं, त्याचं अत्युच्च शिखर म्हणजे स्नेहल प्रकाशन आहे. ते सारखं भेटलं की म्हणतात त्या विषयावर पुस्तक झालं का नाही, म्हणजे हा जो पाठलाग आहे, अहो म्हटलं चाळीस झाली तर नाही नाही अजून पाहिजेत बरं का, लिहायचं आहे लिहायचं आहे असं. आणि लिहित नाही म्हटल्यावर त्यांनी काय काय युक्त्या कराव्यात, तर पहिलं म्हणजे म्हणले आता यांना पुरस्कारच देऊया. म्हणून त्यांनी नामवंत लोक प्र के Ghanekar sir, doctor Mukund Datar, doctor Deglurkar sir, Abhay Bhave, Ashutosh Bapat यांची एक गुप्त मीटिंग घेतली, जसे अमित शाह घेतात ना तसे. आणि त्यांना सांगितलं या लेखकाला असं काही प्रोत्साहित करायचं की यांना भरपूर पुस्तकं आपल्याला द्यायलाच पाहिजे, ती त्याच्यात क्षमता आहे लेखक. आणि त्यांनी एकदम माझं नाव जाहीर केलं या पुरस्कारासाठी. याचा मला तर आश्चर्याचा धक्काच बसला, पण हे केलं त्यांनी. पण त्यांना खात्री पटेना की यानं एवढं बास बास आहे का त्यांना. म्हणून त्यांनी माझ्यावर इतक्या लेखकांना सांगितलं लेख लिहा तुम्ही, लेख लिहा. त्याच्यात विनीत कुबेर, मनोहर कुलकर्णी, प्राध्यापक विजय कोठावदे, डॉक्टर अनुजा कुलकर्णी, सुधाताई जावडेकर अशा अनेक लेखकांनी माझ्यावर लिहिलं. आणि हे लेख सगळे वेगवेगळ्या भागात, नागपूर, मुंबई सगळीकडनं छाप छापून येतील याची काळजी घेतली. आता म्हणले एवढं बास होईल का नाही याला, काय कळेना. म्हणले हा लिहितो हे करतो, काही काही विनोदी बोलतो, तर याला काहीतरी चांगल्या मार्गावर आणलं पाहिजे. म्हणून त्यांनी या समारंभाला शेवटचा उपाय म्हणून संत साहित्याच्या गुरु कल्याणी नामजोशी यांची निवड केली की यांच्या संगतीत तरी हा बरा होतोय का बघूया आणि आपल्याला वाटतं का, असं त्यांची निवड केली. कारण अध्यात्मामधलं एक अत्युच्च शिखर म्हणजे कल्याणीताई आहे. जे त्यांचा ऐकतील वाचतील त्यांचं कल्याण होईल अशा त्या कल्याणीताई आहेत. मला आठवतं की एकदा एक शेतकरी गोंदवलेकर महाराजांकडे दरवेळेला हे पाठवायचं धान्य. एक वर्ष तो आजारी होता म्हणून मुलाला म्हटलं याल तू जा, तो घेऊन गेला आणि त्यांनी बैलगाडीतलं धान्य दिलं आणि म्हटलं येतो. गोंदवलेकर महाराज म्हणले अरे येतो काय, तुला काय हे धान्य द्यायचे निमित्त आहे, तुला उत्सवाला पाठवलंय, थांब इथं.
तो एक दिवस थांबला, आज जातो म्हणला. नाही नाही म्हणले, आता तर महत्वाचं कीर्तन आहे, आता तर अमुक भंडारा आहे, आता हे आहे. तर काय दोन झाले, तीन दिवस झाले, जायचं काही ते नावच काढत. शेवटी यानं काय केलं, बैलगाडी झुंपली आणि निघाला तसाच न सांगता. संध्याकाळच्या वेळी निघाला, अंधार पडलेला होता आणि अंधारात घुंगरं वाजत होती आणि याला झोप लागली होती, पण गाडी चालूच होती. सकाळी प्राची म्हणतो तसं सुरेख अशी वेळ सकाळची झुंजू मुंजू दिसायला लागला आणि हा बघायला लागला तर पुन्हा गाडी गोंदवल्यातच आली होती. तो घाबरला आणि महाराजांचे पाय धरले. त्यांनी म्हणले तुम्ही रोज जाऊ नका म्हणायचं म्हणून शेवटी मी तुम्हाला न विचारता गेलो, पण असं असं झालं, बैलगाडी परत इथंच आली म्हणले, रात्रभर प्रवास केला होता. ते काय म्हणले तेवढं लक्षात ठेवा, अरे जे बैलाला कळतंय ते तुला कळेना. आज ज्या कल्याणी त्यांच्या इथनं ज्या वेळ सगळ्यांना मिळतायत ना, त्यांना आपलं कल्याण होणार आहे याची मला खात्री आहे. असं आहे सगळ्यांना. <laughs> आणि रामाच्या मूर्ती दिल्यात. आपलं वय काही असू देत, लवकरात लवकर रामाकडे जायला पाहिजे, त्याचं नाव घ्यायला पाहिजे, तरच कल्याण होत आहे. पुढं तोंडात दात नसतात आणि मग श्रीराम जय राम जय जय राम करायचं, तो राम लांब लांबच जायला लागतो. मग त्याच्यापेक्षा आपलं व्यवस्थित आत्तापासनं म्हणायला पाहिजे असं. पण घाटपांड्यांना यात नाही काही खात्री वाटेना माहिती, म्हणून ते म्हणले आता दाखवतो त्यांना. म्हणून त्यांनी देगलूरकर सरांना अध्यक्षस्थानी आणला. आता आणखीन काय पाहिजे बघा देगलूरकर सरांना. अहो दगडी मूर्ती असते मंदिरातली, पाषाणाची बनवली, त्याला आपण नमस्कार करतो, वा वा. त्याचं निदान करणार हे आहे. स्वर्गामध्ये देवांसाठी एक डॉक्टर असतो, त्याचं नाव अश्विनी कुमार. पण अश्विनी कुमार पृथ्वीवर येत नाही हो, तिकडं मी येत नाही म्हणतो, वरच थांबतो. म्हणून काय केलं, इथल्या मूर्तींना त्यांचं किती वयमान आहे, त्यांना लेपन किती केलं पाहिजे, कसं नाही केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी पृथ्वीवर जो अश्विनी कुमार निर्माण केला त्यांचं नाव देगलूर. आणि मग मी काय जे उपद्व्याप केले ते वेगवेगळ्या पुस्तकातनं वेगवेगळे लिहिले. आनंदाचं पासबुक हे माझं आत्मवृत्त आहे. सातारच्या गोष्टी आहेत, बँक ऑफ महाराष्ट्राच्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण सेंट्रल बँकेने त्याला पुरस्कार दिला, हे मला आश्चर्यच आहे. मुंबईत बोलून, आणि त्यांनी सर्क्युलर्स काढलं, त्यांचं प्रत्येक रिजनला व्याख्यान ठेवा म्हणलं आणि प्रत्येक स्टाफने हे वाचलं पाहिजे असं. त्याच्यात साताऱ्यात मला पहिलं माझा आदराचं स्थान म्हणजे क्रांतीसिंह नाना पाटील. नाना पाटील यांच्या मोर्चात आम्ही संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सारख्याच आहे.
काय ते म्हणतील ते, आणि जायचं, किती मैल चालायला लागो चालायचं. संपूर्ण मोर्चा संपल्यावर ते आम्हाला हातानं तो असा पुडा बांधलेला असायचा दोरी दोऱ्यानं शेव चिवडा द्यायचे. मला वाटतं माझ्या आयुष्यातला तो सगळ्यात मोठा पुरस्कार आहे त्यांच्या हातनं मिळालेला शेव चिवड्याचा. आणि त्यांना आम्ही इतके प्रेरित झालो का क्रांतीसिंह नाना पाटलांचं चरित्र आपण त्यांच्या पुढे काहीच करत नाही हे सारखं जाणवायला लागलं. आणि त्याच्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील हे रोज आम्हाला दिसायचे. मी शाळेत जाताना ते घरातनं निघायचे आणि पाठीवर हात ठेवायचे, अनवाणी जायचे, हातात दंड असायचा. एवढी मोठी व्यक्ती बघायला मिळाली. महर्षी धोंडो केशव कर्वे शाळेत आले होते गॅदरिंगसाठी, त्यावेळेला त्यांचं वय शंभर होतं. त्यांना त्यांचा चरण स्पर्श करायला मिळाला. आचार्य अत्रे हे तर नाना पाटलांनी बोलवलं की लगेच यायचे आणि त्यांच्या सभा कितीतरी गाजलेल्या, त्या मी नेहमी माझ्या पुस्तकातनं लिहिल्यात, व्याख्यानातनं सांगितल्या. मित्राला म्हणलं, हे बघ मी आचार्य अत्र्यांना हात लावतोय. तो म्हणला का रे? अरे म्हणलं पुढं कुठं बोलवलं आपल्याला तर सांगता येईल मी आचार्य अत्र्यांना हात लावला होता. ज्याला मोठं व्हायचं त्यांना मोठ्यांच्या जवळ जायला लागतं. ये हृदयचे ते हृदय पोचते, त्याच्यासाठी नेहमी कुठेही जवळची दिसलं तर तिथं जायचं. आणि पुण्यात हे भाग्य सातत्यानं आपल्याला मिळत असतं. रोज कुठे तुम्ही पेपरला बघाल तर मोठ्या व्यक्ती आलेल्या असतात, पण तिथं जायचं, घरात थांबायचं नाही. घरात का थांबतात मला लोक कळत नाही. एवढा आदर राहिलाय का आता? हा, अहो संध्याकाळी एस एम जोशी सभागृहात बसावं छानपैकी आणि मोठ्या व्यक्तींचं ऐकावं, किती भाग्य आहे. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये मला शिकवायला द न गोखले चरित्रकार हे होते, गन्ना जोगळेकर होते, पंडित आवळीकर हे होते. शिवाजी कॉलेजमध्ये तर आम्ही नाटक, एन सी सी सगळा धूमधडाकाच लावलेला होता. आणि विद्यार्थी परिषदेमधनं, विद्यार्थी परिषद म्हणजे काय सांगतो, मोफत एम बी ए व्हायचं शिक्षण म्हणजे विद्यार्थी परिषद. तुम्हाला तिथली फी भरायला लागत नाही, काही नाही. तुम्ही अशी जडणघडण होते की काही सांगितलं की तुम्ही ते पूर्ण करू शकता, असं ते. एकदा आम्ही त्या खोलीवर तेवीस यादवपाळ तिथं बसलेलो होतो, आठ पाच सहा जण रोज तिथं झोपायला येतो. आणि रात्री एकला आमच्याकडे एक जण आले, ते म्हणले आपल्या हायवेला ऍक्सिडेंट झाला आणि त्यांना रक्त पाहिजे, खूप माणसं हे झाली. त्यांना का वाटलं कोणास ठाऊक आम्ही काहीतरी करू, म्हणून ते आमच्याकडे आले. आल्यावर आम्ही रात्रीत पंधरा जण एक नंतर गोळा केले आणि सगळ्यांनी रक्तदान केलं हॉस्पिटलमध्ये जाऊन. त्यावेळेला लक्षात आलं या पंधराची यादी वाढवली पाहिजे आणि आम्ही ती शंभरपर्यंत नेली गावातली. असं बरंच सांगते, पण साताऱ्यातल्या ब्लड बँकेची ती सुरुवात होती, त्याच्या आधारावर पुढं ब्लड बँक झाली साताऱ्यात, हे सगळं करू शकलो. तेवढ्यात विवेकानंद स्मारक समिती होती.
त्याला सातारच्या राणीसाहेब अध्यक्ष होत्या निधी संकलनाला जिल्ह्यासाठी. कन्याकुमारीला स्मारक व्हायचं होतं. शिवाजीराव भोसले कार्याध्यक्ष होते. ते मला म्हणले, तू कार्यवाह हो. मी हो म्हटलं. माझ्यातला एक दोष आहे, मी काय जमेल का नाही विचार न करता हो म्हणतो आधी, त्यामुळे मी हो म्हटलं. आणि सा सगळीकडे त्यांची व्याख्यान प्रास्ताविक करायचं, आभार मानायचे, एक एक रुपयाची कुपन विकायची, असं करत आम्ही सबंध सातारा जिल्हा पिंजून काढला. पण त्यामुळे मला मोठ्या सभेची सवय झाली शिवाजीराव भोसले यांच्या ह्याच्यामुळं. असं हा एक योगायोग आहे तो. त्याच्यानंतर इथे सुधीर फडके आणि बाबासाहेब पुरंदर यांनी पुण्यात बोलून घेतलं आणि ते म्हणले, मोहन रानडे आपल्या अटकत आहेत पोर्तुगालमध्ये, काहीतरी करायला पाहिजे. आम्ही रोज सायकली घ्यायच्या आणि प्रत्येक खेड्यात जायचं. आज इकडे डबेवाडी, जकातवाडी, अपशिंगला गेल्यावर तर तिथं प्रत्येक घरातला एक एक माणूस सैन्यात होता, तिथं फार स्वागत केलं. आणि जाऊन म्हणायचं, आपले मोहन रानडे अटकेत आहेत, तुम्ही काय झोपलाय का? आता आम्ही त्या खेड्यात बोलून पोर्तुगाल सरकारवर काय परिणाम होता आम्हाला माहित नव्हतं, पण आमचं वक्तृत्व सुधारलं त्याच्यावर. आणि खरंच ते दीड महिन्यात सुटले. गांधी मैदानावर कडक उन्हामध्ये दुपारी आम्ही साडे अकरा बाराच्या दरम्यान त्यांचा सत्कार केला. एवढ्या कडक उन्हामध्ये साताऱ्यासारख्या ठिकाणी त्यावेळेला दहा हजार लोक उपस्थित होते. त्यांचा मंत्र कायम लक्षात राहिला, they are the happiest who do most for the others. दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, हे विवेकानंदांचं लक्षात ठेवलं. त्यामुळे बँकेत का मला ट्रेनिंगला सतत मागणी आहे, मी रिटायर होऊन इतके वर्ष झाली तरी असा आठवडा जात नाही की कुठल्या बँकेने बोलवलं नाही. तर मी एक वेगळा मंत्र त्यांना सांगतो, banking is two in one. Banking हे एकाच वेळेला दोन गोष्टी आहेत. One, it is employment, I get my salary, but two is important. हा दोन काय आहे? It is paid social work. प्रत्येक व्यवहारामध्ये समाजकार्य आहे हे त्यांना मी सांगतो. समोरच्याला हसत सेवा दिली समाजकार्यच आहे. आणि याची उदाहरण मला खूप अनुभव आला. मला एकदा मॅनेजरनी फाईल दिली, ही वसुली तुम्ही केली पाहिजे. त्या काळात रेमिशन माफ देणं नव्हतंच. आणि म्हणले सरकारी नियमाप्रमाणे ही प्रॉपर्टी आपल्याला मॉर्टगेज आहे, याच्याप्रमाणे तुम्ही जप्ती केली पाहिजे. आता मी वनमधला असतो ऑफिसर फक्त, मी काय केलं असतं, लॉ ऑफिसरकडे फाईल दिली असती, चला म्हटलं माझी कुठं सही पाहिजे घ्या. पण मी सगळं काम झाल्यावर उशिरा त्याचं घर शोधून काढलं. आर एल पवार नावाचं अकाउंट होता, तिथं गेलो, पाहिलं तर पूर्ण घरात दारिद्र्य होतं.
मी म्हटलं तुम्हाला कर्ज मिळालं का? मिळालं. मग काय केलं? लेथ मशीन घेतलं. पण म्हणले ॲक्सिडेंट झाला, एक ठिणगी माझ्या डोळ्यात गेली आणि माझा हा कायम डोळा गेला. बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये राहायला लागल्यामुळं ते बिल भागवायला म्हटले मला सबंध लेथ सगळं विकायला लागलं. मग म्हटलं घर कशावर चालतं? ते म्हणले दोन मुलं आहेत आणि त्यावेळेचा पगार पण एकाला वीस रुपये आणि एकाला पंचवीस रुपये. म्हणजे किराणा मालाच्या दुकानात काम करतात. त्या पगाराच्या रकमेच्या ऐवजी ते धान्य घेऊन येतात आणि त्याच्यावर आम्ही जगतोय, बाकी काही नाही. मी मॅनेजरना म्हटले असाच आहे. मॅनेजर मला म्हणले तुम्हाला बँकेच्या बाजूने पाठवलं होतं का त्यांच्या? म्हणलं मी सांगतो ऐका तुम्ही, तुम्ही बसलेल्या खुर्चीला फार महत्व आहे बँकेच्या. मी दोन खातेदारांना फोन लावतो, त्या दोन मुलांना आपण नोकऱ्या लावूया चांगल्या. एक घाडगे पाटील इंडस्ट्री आणि एक पोल्सन कंपनीला मी फार मोठं पारितोषिक समजतो. हा, की काय आपण करू शकतो. अशा अनेक उदाहरणं झाली. पुणे जिल्ह्यात संपूर्ण जेवढी अंगठे बहादूर होते त्या सगळ्यांची मी स्टाफच्या मार्फत हे सगळं साक्षरता मोहीम घेतली. सगळ्या पुणे जिल्ह्यातल्या भिंती रंगवल्या होत्या. बचत खावी, खातं उघडा, अंगठा नको, सही करा. आणि ओव्हर टाईम मागणारी माणसं ते बदलली. कोण रात्रीचे वर्ग घ्यायला लागलं, कोण ते असं सर्व चालू होतं. असं बँकेतलं हे केलं. आणि मग साहित्यातली सेवा बरीच केली. साहित्यामध्ये एक साहित्यिक घ्यायचा आणि तो प्रेझेंट करायचा. लोक वाचत नाहीत का, नका वाचू, ऐका म्हणायचं. आणि मी आणि गीता बुरके, मी त्याचा सबंध बायोडेटा खुसखुशीत पद्धतीने सांगतो आणि गीता बुरके त्यातल्या मध्ये नाट्यप्रवेश सादर करते. असा आचार्य अत्रेंच्यावर केला. दिल्लीमध्ये खासदारांसाठी तो करायला मिळाला. अनेक शेकडो प्रयोग त्याचे झाले. सगळ्यात महत्वाचं मला आठवतं, पुण्यामध्ये ज्यावेळेला अखिल भारतीय साहित्य संमेलन होतं त्याचं स्वागत म्हणून एस एम जोशी सभागृहामध्ये मी आणि गीतानी सात साहित्यिकांवर सलग सात दिवस कार्यक्रम केले. सर्व सीट भरलेल्या असायच्या, त्या मिनिटाला कार्यक्रम व्हायचे. आणि त्या प्रेक्षकांनी एक मंडळ स्थापन केलं होतं, ते आम्हाला माहित नव्हतं. त्यांनी शेवटच्या दिवशी सगळ्यांना लाडू वाटले. ते म्हणजे असा कार्यक्रम पुण्यात झालाच नाही, असं भाग्य. अशा अनेक गोष्टी केल्या. आकाशवाणीवरनं शंभर पुणे महानगरपालिकेत म्हणले आकाशवाणीची फी आम्ही भरली आहे, एक साहित्यिक दर आठवड्याला याच्यावर भाषण द्यायचं. आमच्यातले काही म्हणले मानधन किती, ते म्हणले मानधनाची प्रोव्हिजन नाही. पण आमच्या अनिल गोरे म्हणले मानधनाशिवाय बोलणारा एकच आहे आपल्याकडे, श्याम घोरपडे. आणि मी शंभर व्याख्यानं दिली, त्याच्यात देगलूरकर सरांवरही दिलं, त्यांच्या घरी जायला मला मिळालं. हे भाग्य कुठलं मिळतं हो? ते त्यांना काय माहिती की पैशावर अडून राहिलं तर कधी नफा होत नाही, ते लक्षात घ्या, कधी तुमचा फायदा होत नाही. टर्नओव्हर वाढवत जायचं, काय आहे ते घ्यायचं आणि करत राहायचं, तर तुम्हाला पुढे मिळतं. त्यामुळं चाळीस पुस्तकं झाली हे करत असताना बँकेत टीका व्हायची. तिथे म्हणायचे हे बाहेर बँक नाटकातनं भूमिका करतात आणि बँकेत कामाचं नाटक करतात. असं असतं तर डेप्युटी जनरल मॅनेजर झालो असतो का? पण ते आहे, दोन्ही गोष्टी एखाद्याला जमू शकतात, हेच महत्वाचं आहे. आणि पाच हजार वर व्याख्यान दिली. लग्नात मला शिवाजीराव भोसल्यांनी जे पुस्तक भेट दिलं ते मी कसा झालो हे दिलं, आणि त्यामुळं मी कसा झालो या पुस्तकानं माझ मी विनोदाकडे इतक्या वेगात परत गेलो की काही बोलायची सोय नाही. त्याच्यावर भरपूर विनोद आणि केले आणि गंभीर ठिकाणी सुद्धा विनोद. भारतरत्न यांच्याबद्दल विनोद आहेत माहिती आहे का? भारतरत्न लोकांच्या. एकदा भारतरत्न आपले ए पी जे अब्दुल कलाम पोखरणचा सर्व प्रोजेक्ट तयार झाला होता आणि त्यांच्याकडे अटल बिहारी वाजपेयी गेले, सर्व पाहिलं. ते म्हणाले, अब्दुल कलामजी की वाजपेयीजी तुम्ही फार मोठे आहात, हे बाहेर कुठेही कळता कामा नये, अजिबात म्हणजे अजिबात. वाजपेयींनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला, म्हणजे तुम्ही अजिबात काळजी करू नका, हे बाहेर चुकून सुद्धा कळणार नाही. याचं खरं कारण म्हणजे तुमचं आणि माझं दोघांचंही लग्नच झालेलं. हा जो वेळ आहे ही मजा आहे सगळी. म्हणून काय माझं घड्याळाकडे लक्ष आहे, घाटपांडे यांच्याकडे लक्ष आहे, सांगतो मी. पण मी नेहमी प्रत्येकाला सांगितलं की अनेक समाजकार्य करता येतात, पण एक समाजकार्य आपल्याला नेहमी करता येण्यासारखं आहे. त्याला कुठला हॉल लागत नाही, काही नाही, काही नाही. उत्कृष्ट कपडे घालून मी शरीराचा हा नव्वद टक्के भाग झाकू शकतो. त्यांना मला शंभर पैकी दहा गुण मिळतात. But this ten percent part of the body which is open for all, हा सगळ्यांना दिसणारा दहा टक्क्याचा भाग आहे. हा समाधानाचा, आनंदाचा, हास्याचा ठेवला पाहिजे, तरच सगळे होणार आहे. आणि त्याचं व्याकरण म्हणजे या म्हणायचं. कोणी दिसलं की या, कशा बरं, या या म्हटलं की तो सगळं विसरतो, वाईट काय असलं तर. मला बोलवलं, मला वा म्हणायचं, वा, सॉरी म्हणायचं आणि रागावर नियंत्रण ठेवायचं. या साध्या गोष्टी हे फार मोठं समाजकार्य आहे. हे जर केलं तर शेवटी आपण सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करतो, thank you म्हणतो. आपण सगळे वारक वारकरी पंथाची मंडळी आहे. पंढरीला जातो ते कसे जातो? ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दोन पावलं पुढे जातो आणि एक पाऊल मागे येतो. ज्याला एक पाऊल मागे घ्यायचं समजलं तोच तेवढा आयुष्यात पुढे जाऊ शकतो, एवढं लक्षात ठेवा. आणि घरामधला आपल्या डायनिंग टेबल आहे त्या हसरं विद्यापीठ करा. धन्यवाद.